आपण सध्या प्रवरा परिसरातील लोणी या भागात असून सोयाबीनसारखे पिकांची सध्या मोठ्या प्रमाणात लागवड झालेल्याचे चित्र पाहावयास मिळत असून या पिकाला सध्या पाण्याची गरज आहे. पावसाने दडी मारल्यामुळे या पिकांना पाणी द्यावे तरी कसे, असा प्रश्न सध्या नागरिकांना व शेतकऱ्यांना पडला आहे. यामुळे वरुण राजाने या पिकाला जीवदान द्यावे अशी भावना सध्या शेतकरी वर्गातून पाहावयास मिळत आहे. प्रवारा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.